चल.
तर बघा, आता आम्ही आलो आहे जुहू चौपाटीला. इकडे बघितलं का, मस्त मस्त असा पाठीमाग समुंदर आहे.
नजारा कसा आहे?
आणि नजारा बघा कसला भारी दिसतोय. समुद्राच्या लाटा मस्त अशा येतात. इकडं आई पण आले, सासूबाईंना आणलं बघा इकडं फिरायला.
विमान चाललं.
आम्ही सगळ्यांनी मिळून. कुठे चाललं विमान? कुठे चाललंय? पण त्याला विचारा ना कुठे चाललंय. आम्हाला घेऊन जा म्हणा जाता जाता.
वरती चाललंय, चला.
घरी सोड म्हणा. बघितलं आता बाद झालं. आताच एंट्री केली, इतक्यात आलोय आम्ही. राधाकृष्ण मंदिरात पाया ही पडायला गेलो, तिथून पाया पडलो आणि आलो. इथली माती आहे ना, माती एकदम अशी आहे. तुम्हाला तर माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही बघा.
हो, दाखव. ए, वर कशाला?
<laughs> ही बघा माती अशी टाकली नाही का?
डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल.
ओके, दिली टाकून सगळी. हाताला कशी बसली. जय हिंद. <laughs> हात बरोबर आला असं त्याच्यामुळं.
जय हिंद.
तर मस्त असा नजारा आहे बघा.
नजारा.
इथली माती चोपून गेली पाण्याने.
तिकडं बघ. मातीचे पण लोक येते जातात ना.
हा, इथं ही माती पायाला अजिबात लागत नाही, हाय ना?
हा हा.
आता याच्यात पोवायचंय, मग आपण डबल कपडे नाही आणली ताई.
हीच वाळवायची अंगावर.
डबल कपडे नाही, ती कधी वाळायची अंगावरची? हा, तशीच वाळवायची.
वाळवायची तशीच, तशीच वाळवायची. ते पोरं कशी धिंगाणा घालतात.
लेकरं लागली फिरायला सगळी, इथून तिथून सगळी माणसंच इथं, कुठंच असं मोकळं नाही. तर मस्त वाटतंय, भारी भारी लहऱ्या. इकडे या की एक मिनिट, तिकडच कुठं चालला सरळ सरळ बघायला तर दुसरं काय नाही, एवढंच आहे.
हा, एवढं समुद्र पाणी.
मग बरं झालं ना, मग राधा मंदिर, राधाकृष्ण मंदिरात आपण वेळ घालवला, तिथं महाप्रसाद घेतला, पाया पडलो, बघितलं व्यवस्थित.
वेळ घालवला, बघितलं.
इथं नाव टाका बरं आता, नाव टाका इथं.
हम्म. काय टाकू नाव?
नाव काय टाकू आता तुम्हाला कळत नाही, विचार येत नाही डोक्यात काय टाकावं नाव ती. काय टाकणार?
कोणाचं बायकोचं टाकायचं का दुसरं टाकायचं?
बायकोच टाकतात ना, दुसऱ्या कोणाचं टाक.
हा, नाही नाही, म्हणजे दुसरं काय टाकायचं मला काय माहिती, काय काय करायचं नेमकं.
बघा तुमचं दाजी काय विचारतात. हा, काय टाकायचं विचारतात, बायकोच नाव टाकतात ना.
हम्म.
हा, स्वीटीचा फोन येतोय. आयुष्य हो हो, आला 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 आला.
अरे अरे अरे, पाणी आलं, पाणी आलं, पाणी.
दिवस पण कसला भारी दिसतोय ना.
जरा अडकलं लांब तिकडं.
हा हा, मग ते तुरच येते ना.
चला.
चला इथं इथं नाव नाव टाका. हो, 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 हो. वा, कसल्या लाटा येतात मस्त अशा.
जाऊ नको तिकडं आतमध्ये, लय रवचीन.
रवायला रवत असतो बाई बा. हे बघा पाऊल कसं उलट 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 येत.
अरे अरे अरे, आलं अरे, आलं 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 आलं.
येऊ द्या की, पण नको पाय लगेच भिजवायला. अजून इकडे तिकडे फिरायचंय आणि नंतर ना मग याच्यात मग आपण मस्त अशा रील्स बनवू, फोटो काढू, या लाटांचा थोडासा आनंद घेऊ मस्त असा, आहे ना?
ओलं झाल्यावर परत राडवेल. आलं.
सूर्य कसला भारी दिसतोय बघा ना.
मस्त मस्त चमकतंय रे.
हा, चमकतोय ना.
हम्म.
आले, कसला आवाज मारते, कसला आवाज टाकते ती.
काय आलं तिकडलं पाणी.
आलं.
चला तिकडे तिकडं.
एक हा हा, चला चला चलो, बाकी बाकी चलो, भागते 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 चलो.
बागते बागते नाही जमत म्हणे, चलो.
बस बस बस, दाजींला वडावं लागतंय, बघितलं का?
थांबा, थांबा, चल, चल.
फोटो काढतात. हा?
थांब, 2 मिनिटं थांब असे.
ए, चल.
<laughs> ते म्हणतात मी पण काढते फोटो. यांचं फोटोशूट चाललंय बघा इकडं. कसला भारी नजारा वाटतंय खरं. इकडे ना अशा निवांत वेळी यायला पाहिजे ना, आम्ही सगळी संघच आहेत ना इथं. कसं मस्त असं निवांत आणि जोडी जोडी, सगळी जोडी जोडीनेच आहे, तसं काही नाही.
निवांत एकदम.
फक्त आमचं नानाच आहे तर घरी, आईला एकट्यांनाच घेऊन आलोय आम्ही.
नानांना घेऊन यायला पाहिजे ना, भारी वाटलं तर.
<laughs> नानांना फिरायला आणायला पाहिजे होतं.
चला नसतं जमलं एवढं.
हा, इथं लाटात उभा करायचं नानांना, मस्त असा आनंद घ्यायचा. कसलं भारी वाटतंय ना.
कुत्ता कुत्ता बघ, डॉग.
कुठं पण आलाय फिरायला, त्याचं फोटोशूट चाललंय.
मग
आपकडे इथे माणसांना नीट नाटकं नाही, कुत्र्याचं फोटोशूट चाललंय इथं. बघितलं का? मी दाखवते तुम्हाला कुठलं दिसायला. बघितलं का विचारते पण. विमान चाललं तिथं शूट आहे खूप. बघा विमान चाललं, दिसतंय का? दिसतंय, दिसतंय का? गेलं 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 गेलं.
उडी मारतो काय?
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं. तिथं कधी जायचं आपल्याला? पोहायला कधी जायचं? पाण्यात कधी जायचं? आय चला की, कुणाची वाट बघत थांबलात?
जायचं ना,
पुढे तिथे वासत आहे.
हा हा, तिकडच्या साईडला.
पुढे सगळं.
वा,
भरपूर त्या लांब आहे तिकडं.
महालक्ष्मी भाऊजी, महालक्ष्मी हाजी आली कोणत्या साईडला?
वास जास्त म्हणून पुढे जायचं. पुढे पुढे
पुढच्या. चला चला जायचं आपण.
नाही, आता इथल्या इथे जायचं चलत.
इथल्या इथं जायचंय का?
काय तुम्हाला ती मासं पडले ती कुठे आहे?
एका एका लाटेला उभा राहू आपण.
हा नको नको, चष्मा चष्म्याला काय करतो?
चष्मा घ्यायचा? नको नको. का काय करायचं म्हणजे घालायचं आणि मग काय करायचं?
आहे ना आपल्याकडे, आहे ना खिशात, खिशात आहे ना, खिशात आहे ना.
असं असं डोक्याला लावायचं.
पण माझ्या
मग कधी लावायचं?
हे काय आंधळ्या बाबाचा दुसरा ते गिरीत राहिला.
<laughs> नंबरचा चष्मा आणि दुसरा हा शिंपल्या. हे बघा, चला घेते या, घेते या, एक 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 एक.
त्यांचं पोट. अरे हे पाय बिसते तू.
भिजू द्या ना मग, असू द्या, भिजू द्या.
अगं तुझे पाय हे शॉक
सॉक्स असलं काय झालं? चल हो द्या, हो द्या, हो द्या.
पाय ओलं होते ना परत ते. पॅन्ट वर.
पॅन्ट वरती घ्या, पॅन्ट वरती.
अरे हे तर पुढे जायचंय ना ग.
सॉक्स भिजू द्या. या एक मिनिट असू द्या, माझा व्हिडिओ चालू आहे वर. या या, हे बघा, हे बघा, हे चालू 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 चालू.
लाट कमी ना, लाट कमी, लाटच नाही ना, लाटच नाही ना आली. लाट आली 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 <laughs> चला चला इकडे पुढे जाऊ, चला.
आले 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 आले. गार गार पाणी लागलं. मग आले आले, लय मोठी आली, लय मोठी आली. कसली आली, भारी आली. दाजींची पॅन्ट भिजली, दाजींची पॅन्ट भिजली.
चलो.
आली, लय मोठी आली. असं वाटतंय की आता एकदम पूर्ण हाय अशा अंगावरती, पण हे तोरी तर ती जिरून जाती, आठवण जाती. मस्त अशी भिजली. दाजींनी नाव नाही काढलं, पण नाव काढायचं. चला इथं काढा, इथं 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 काढा, काढा दिल काढा, दिल काढा मस्त असा.
काय काढू, काय काढू, काय काढू पण? हा
उलटा नाही, सरळ काढा. हा वाव, राजूंनी काढला मी. हा, राहतंय का?
इथं काढा की.
ही फक्त ही फक्त ही काढलंय.
इथं काढा, इथं लय मोठं नाही.
ही म्हणजे वैशाली काढलं का विश्वनाथ काढलं काय माहिती.
दोन्ही एकच आहे.
हा, दोन्ही एकच आहे, पण काढलं काय तुम्ही?
दोन्ही दोन्ही पण.
हा, नीट काढा, नीट काढा, चला.
चल पुढे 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 गेल्यावर करायचे
थांबा.
हा हा का?
आपल्याला. पुढे गेल्यावर इथं जरा हे आहे. हा,
तिकडं नाही निघणार का? इथंच काढ, इथंच निघ.
इथं इथं काढा, काढा. तिथं सगळे तिथं काय या
इथं हे आहे रे, इथं काय आहे बघ.
इथं काढा इथं.
का? इथं बघा, इथं बघा, इथं बघा.
हा, इथं.
मी उलट्या हाताने काढते चटण्या. हे बघा, असं काढायचं असतं.
काय एकच नंबर.
हे बघा नीट ती हा चटण्या हाताने, माझं कॅमेरा हातात आहे ना, त्याच्यामुळे नीट काय जमन आहे.
हा,
AISHALI. मी माझंच नाव काढलं वैशाली, कारण चटण्या हाताने ना. आता तुमचं ह्या साईडला हे बघा, हे बघा, तुमच्या दाजींचं नाव काढायचे आता. KISHAWANAT Vishwanath, NATH H, Vishwanath झालं.
या ती एक.
बघा, आमच्या दोघांची नाव काढली होतं मी मस्त अशी. ठीक आहे, वैशाली विश्वनाथ हाय ना.
हा बोलो.
दादा इथं शूट घेतोय बघा, मस्त असं लहान
ए तिला हे करा ताशाला.
कुठे आहे ताशा?
घेतोय
ताशाचा फोन आला माझ्या.
कॅमेरा कर ना पुढचा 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 कॅमेरा कर ना, दिसत नाही तिला.
हा? ताशाचा फोन आला. हे बघितलं का? दिसते का ताई? दिसते नाही? दिसत नाही हो नीट. ऊन चमकतंय, नीट दाखवा ना.
हा, ऊन चमकतंय.
ब्राईटनेस करा ना, ब्राईटनेस करा ना. ताईचा फोन आला, मगाचपासून तिचा फोन येत होता. हा, हे बघा ताईचा असा असा धरा, हा असा ताईचा फोन आला, <laughs> व्हिडिओ कॉल आलाय.
दिसते का कॅमेरा? पुढचा कर ना.
हा हा, ते नाही होत तुमचा.
होत नाही ना काय.
चला जाऊ द्या, नाही होऊ द्या.
हा
ताईचा फोन आलाय, काय म्हणते ताशा?
काय ना म्हणलं, कुठे आहे?
आम्ही वय हो की
दिसत नाही की आता.
पप्पांनी काय केलं काय माहिती. मी माझ्या मोबाईल वरनं लावते तुला फोन, थांब. तर चला, ह्या व्हिडिओला इथं चेंज करते आता.
चल चल.
ताईचा फोन आलाय त्याच्यामुळं,
सरळ ते लय लांब पुढे.
हा
आणि नंतर ना दुसरा व्हिडिओ घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्त असा रील्स घेते मस्त अशा, आणि मस्त असं फोटो पण काढतो.
दिसतंय का त्याच्या?
आणि ताईला आता व्हिडिओ कॉल करते आणि तिला हे सगळं दाखवते.
मम्मी कशी काय दिसते?
<laughs> मग मला मागासपासून म्हणतात तुला असेच कपडे घ्यायला पाहिजे आणि तू
छान दिसते ना का? इकडे जरा समोर बघ ना, थांब ना. ए थांब ना.
ताईला दाखवतो कशी दिसते आता, सकाळपासून दाखवते.
मम्मीच आहे का? हा कोण आहे?
स्वीटी आणि आका दोघी पण आहेत ना?
नाही, दुसरं कोणतरी आहे ते आजी आहे त्या.
आजी आहेत होय.
आजी, चला.
चला, असू द्या, चला चला.
आओ.
नाव काढलं ताई पप्पांचं आणि माझं नाव काढलं.
हा, चाललंय तर फिरतोय आता एक समुद्राच्या याला दिसतंय का तशा? हा.
ताईला मी व्हिडिओ कॉल करते माझ्या मोबाईल, नीट दाखवते तिला.
बंगला असे.
हा, तिकडच कशाला दाखवाय, तिथं शाहरुख खानचा बंगला आहे तिथं. <laughs> चला, बाय बाय.
हम्म.